अखेर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं डांगे चौकामध्ये आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकताय डांगे चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मनोज जरांगे पाटील रात्रीचे दोन वाजता आता आलेले आहे. मनोज जरांगे पाटील हे सकाळी बारा वाजता येणार होते. सकाळी बारा वाजल्यापासून Pimpri Chinchwad मधील सकल मराठा बांधव त्यांची वाट पाहत आहेत. आता रात्रीचे दोन वाजता आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाल्याचं आपण पाहतोय. अगदी एक मिनिटामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील येतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील. आपण आपला आवाजच्या माध्यमातून सकाळपासून या मराठा आरक्षणाचं कव्हरेज करतोय. अखेर ती वेळ आली की मनोज जरांगे पाटील यांचं जे आपण या ठिकाणी वाट पाहत होतो ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी अगदी काही वेळामध्ये या ठिकाणी हजर होतील. त्यांचे काही आपले काही त्यांना प्रश्न असतील ते आपण त्यांना विचारणार आहोत. अगदी एका मिनिटामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील येत आहे. आपण पाहू शकताय की रात्रीचे दोन वाजून गेलेले आहे, तरी या ठिकाणी मराठा बांधवांचा कुठल्या प्रकारचा उत्साह हा मात्र कमी झालेला दिसत नाहीये. तोच जल्लोष, तोच उत्साह या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी मराठा बांधवांचा आपण या ठिकाणी पाहतोय. अगदी सकाळपासून अकरा वाजल्यापासून सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहेत मराठा बांधव. आपण पाहू शकताय त्यांना या ठिकाणी त्यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपण पाहताय आपला आवाजच्या माध्यमातून अगदी एका मिनिटामध्ये, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील येत आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येते. आपण या ठिकाणी पाहताय की कशा पद्धतीने गर्दी या ठिकाणी झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकताय आपला आवाजच्या माध्यमातून फुलांची त्यांच्यावरती उधळण होते या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यावर. आपण जर पाहू शकत असाल त्यांचं ऑक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. आपण पाहतोय ऑक्शन केलं जातंय, मात्र या ठिकाणी जागा नाहीये. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पाटील अखेर या ठिकाणी पोहोचलेले आहे. पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांची, कुठल्या आरक्षण देणार? तुम्ही शिवजन्मभूमीमध्ये आलेला आहात, कसं पाहताय याकडे?
नाही, बघूयात आता. घेतले शपथ तर बघूया कोर्टाचा निकाल काय येतो किंवा वेळ आता एकदम छान.
तुमची प्रकृती कशी आहे? आपण पाहत होता की हे होते मनोज जरांगे पाटील, ज्यांनी सांगितले माझी प्रकृती उत्तम आहे. पाहूया सरकार काय निर्णय घेते.